नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण आज एक वेगळा प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे काय, गुण मोजायचे तरी कसे. या सदरामध्ये त्यातला तिसरा भाग म्हणजे तारा. आता हा तारा प्रकार काय आहे, तर यापूर्वी आपण दोन भाग बघितले, ते म्हणजे वर्णगुण म्हणजे काय आणि वश्यगुण म्हणजे काय. तसा आज हा तिसरा प्रकार आहे तारा म्हणजे काय. ह्याला तीनपैकी गुण दिले जातात. आता हे तीनपैकी दिलेले गुण किती असतात बघा, एक तर तीनपैकी तीन किंवा तीनपैकी शून्य किंवा तीनपैकी दीड म्हणजे एक पॉईंट पाच म्हणजेच अर्धा, एक आणि अर्धा असे तीन. म्हणजे एक तर तीनपैकी अर्धा किंवा तीनपैकी तीन किंवा शून्य, दीड, शून्य किंवा तीनपैकी तीन असे गुण दिले जातील. म्हणजे तीन टप्प्यावरती आपण बघणार आहोत. परंतु हे तारा म्हणजे काय प्रकार आहे, तर वधूवरांची नक्षत्रे परस्पर नक्षत्रापासून परस्पर नक्षत्रापर्यंत मोजून त्याला नवनी भागावे म्हणजे काय. समजा आपल्या पुढे आज अ ब क ह डा चार्ट असेल तर तुम्ही नीट लक्षात घ्या, त्यामध्ये नक्षत्रांना नंबर दिलेले आहेत एक, दोन, तीन, चार याप्रमाणे. एक अश्विनी नक्षत्र, दोन भरणी नक्षत्र, तीन कृतिका नक्षत्र याप्रमाणे पहिल्या टप्प्यामध्ये शेवटी नऊ म्हणजे अश्लेषा नक्षत्र आलं. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला दहा नंबरला मघा नक्षत्र दिसेल. तिथून ते शेवटपर्यंत गेलो आपण की अठरा नंबरला आपल्याला ज्येष्ठा नक्षत्र दिसेल. त्याच्या खालच्या टप्प्यात आल्यानंतर एकोणीस नंबरला आपल्याला मूळ नक्षत्र दिसेल आणि शेवटी सत्तावीस नंबरला आलो की आपल्याला तिथं रेवती नक्षत्र दिसेल. त्या नक्षत्रांना नंबर आहेत. आता हे नंबर आहेत म्हटल्यानंतर आपण हे कसं मोजायचं बघा. तारा या शब्दाची त्यांनी व्याख्या म्हणजे काय आहे हे स्पष्ट करताना काय म्हणलंय त्या वाक्यामध्ये, वधूवरांची नक्षत्रे. आता इथं वधूचं एक नक्षत्र असणार, वराचं एक नक्षत्र असणार. परस्पर नक्षत्रापासून परस्पर नक्षत्रापर्यंत, हा शब्द थोडा थोडा गोंधळ करणार आहे. परस्पर नक्षत्रापासून परस्पर नक्षत्रापर्यंत मोजावीत म्हणजे काय, इथं गोंधळ होतो आपला. असं माना की तुमच्याकडे दोन पत्रिका आलेल्या आहेत आणि त्यामध्ये वधूचं नक्षत्र आहे अश्विनी म्हणजे एक नंबरचं, आणि जो वर आहे त्याचं नक्षत्र आहे हस्त म्हणजे कन्या राशीतलं नक्षत्र आहे. साधारणपणे त्याचा नंबर किती असेल, दहा, अकरा, बारा, तेरा, तेरा, चौदा काहीतरी नंबर असेल, साधारण तेरा असावा. इथं आहेत बघा नंबर, हे हे तेरा नंबरचं हस्त नक्षत्र. आता ते वाक्य पुन्हा एकदा ऐका. परस्पर नक्षत्रापासून परस्पर नक्षत्रापर्यंत मोजून नऊनी भागावे. आता परस्पर नक्षत्रापासून परस्पर नक्षत्रापर्यंत मोजायचं आणि त्याला नऊन भागायचं, म्हणजे या दोन भागाकार आले, दोन भागाकार आले. पहिल्यांदा अश्विनी नक्षत्र एक नंबरला आणि वराचं नक्षत्र हस्त तेरा नंबरला. म्हणजे मला सांगा, एक पासून आपण जर तेरापर्यंत मोजायला गेलो तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि तेरा आकडा मिळेल आपल्याला. साधी गोष्ट आहे, लक्षात आली? आता ह्या तेराला जर आपण नऊनी भागलं नऊनी भागलं तर तुमची बाकी किती मिळेल? चार. तेरा भागिले नऊ, नऊ एक नऊ, नऊ तेरातून वजा गेले, उरले चार. म्हणजे वधूचं नक्षत्र वराच्या नक्षत्रापर्यंत मोजलं, परस्पर नक्षत्र एकमेकापासून मोजले आणि किती आकडा आला त्याला आपण नऊ न भागलं, कारण नऊ न भागल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की आता हे नऊ न का भागायचं, ह्याला सुद्धा कारण आहे, लक्षात घ्या. म्हणून आपण नऊ न भागलं, नाही तर नऊनच का आठ न काय नाही असं विचाराल तुम्ही. नऊ न का भागलं याला कारण आहे, सांगतो तुम्हाला मी. तर नऊ न भागल्यानंतर आपल्याला बाकी आली चार. मग ती आपण बाकी कुठं बघायची आहे बघा, तुमच्या पंचांगामध्ये तारा म्हणून जे कोष्टक दिलेलं असतं ह्या कोष्टकामध्ये इथं वर असा शब्द आहे, तो इथं कदाचित असू शकेल, आणि त्याच्या खाली नऊ कॉलम आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ नाही शून्य. नऊला नऊनी भागल्यावर शून्य बाकी उरेल ना, ही बाकी आहे आलेली. समजा दहा असेल, दहा नंबरचं नक्षत्र आहे, त्याला नऊ न भागलं, नऊ एक नऊ, बाकी उरली एक, म्हणून ती ही बाकी आहे. एक दोन तीन चार. आता हे वर आणि ही वधू, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ, नऊच्या ऐवजी शून्य. आता मी काय म्हणलं तुम्हाला, मुलीचं नक्षत्र आपण पाहिलं की आहे अश्विनी आणि मुलाचं आहे हस्त. मुलीच्या नक्षत्रापासून मुलाच्या नक्षत्रापर्यंत आपण मोजलं एक आणि तेरा आपण केल्यानंतर ह्याला नऊ न भागलं, तेरा भागिले नऊ उरलं चार. म्हणजे वधूच्या पुढे मी चार जिथं आहे त्याला गोल केला, माझं बाकी आली चार, वधूच्या पुढे चार लिहिलं. कसं आलं कळलं? वधूचं नक्षत्र एक नंबरचं, मुलाचं नक्षत्र तेरा नंबरचं. एक पासून त्या तेरापर्यंत मोजलं तर तेरा आलं, त्याला नऊ न भागलं, नऊ एक नऊ, बाकी उरली चार. त्यामुळे वधूच्या पुढे एक ते आठ आणि शून्य आहे, मी ह्या चारला काय केलं, राऊंड केलं.
आता मी मोजणार आहे मुलाचं, म्हणजे वधूचं नक्षत्रापासून वरापर्यंत मोजले. आता वराच्या नक्षत्रापासून वधूपर्यंत तसंच पुढं जायचं आणि मागं यायचं, तसंच पुढं जायचं. व वराचं नक्षत्र कुठलं आहे? हस्त तेरा. ते सत्तावीस पर्यंत गेल्यानंतर आपल्याला किती मिळतील बघा. इथं नक्षत्रांचे नाव आणि क्रमांक आहेत. हे तेरा, हे हस्त, हे जर एक मोजलं तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा रेवती आणि सोळाला अश्विनी आलं. अश्विनी आलं सोळा, बरोबर. मग आता ह्या सोळाला जर मी नऊ न भागलो तर सोळाला नऊ न भागल्यानंतर किती येईल बघा. नऊ एक नऊ, उरले किती? सात. सात उरले. त्यामुळं वर इथं मी सात लिहीन, ह्या सात. तर इथं वधूच्या पुढे चार नंतर पुढं जायचं आणि हा वर हे सात नंतर इथं खाल्यानंतर इथं तुम्हाला काहीतरी आकडा मिळेल. मग तो मिळणारा ते गुण असतील त्याचे. मग ते गुण किती असतील ते बघा इथं दिलेले असणार. मग हे जे गुण आहेत ते किती असणार ते कसे इथं दिलेले आहेत त्याचे क्लिअर. जर बाकी तीन पाच सात राहिल्यास अशुभ, गुण शून्य. बाकी दोन चार सहा आठ आणि शून्य राहिल्यास दोघांचे शुभ म्हणून तीन पैकी तीन गुण, आणि बाकी एक शुभ आणि एक अशुभ असं जर आलं आपल्याला तर गुण तीन पैकी अर्धा म्हणजे एक पॉईंट पाच. मग हे कशावरून ठरलं एक शुभ एक अशुभ? हे जे आहे हे कोड आहे, हे पंचांगात दिलेलं नाही, म्हणून बऱ्याच वेळा हे समजतच नाही काय चाललंय ते. म्हणून हे समजत नाही, म्हणून ह्या गोष्टी आपल्याला क्लिअर करून घ्याव्या लागतात. आता बघूया आपण हे काय आहे, माहीत असू द्या. अथर्व ज्योतिष नावाचं जे ज्योतिष आहे त्यामध्ये अथर्व ज्योतिषामध्ये नक्षत्रांचे वर्ग केलेले आहेत. वर्ग म्हणजे भाग केलेले आहेत. आपण काय करतो, एक आठवीचा वर्ग आहे आणि शंभरभर मुलं आहेत तर त्याचे दोन भाग करतो, दोन वर्ग करतो, अ वर्ग ब वर्ग. तसं आपण मुलं तीच आहे पण त्यांच्या कॅटेगरीवरून, उंचीवरून, मार्कावरून आपण करतो. म्हणजे आपल्याला काहीतरी वर्ग करत असताना डोक्यात विषय असतो. इथं त्यांनी एक ते नऊ अश्लेषा, दहा ते अठरा ज्येष्ठा, मूळ ते रेवती सत्तावीस असे नक्षत्र आहेत. ह्या नक्षत्रांचे नावं दिलेली आहेत आणि ह्या नक्षत्रांच्या पुढे ते नक्षत्र कसल्या स्वरूपाचं आहे याच्या संबंधी शब्द लिहिलेले आहेत. हे शब्द आहेत संस्कृत आणि त्याचे अर्थ आपल्याला माहीत पाहिजेत. ज्याचा अर्थ माहीत नाही त्याबद्दल फार विचार करू नका, नेटला गेला की दोन मिनिटात मिळेल. परंतु ज्या गोष्टी आपल्याला नेमक्या पाहिजेत त्याच्या अर्थ खाली लिहून दिलेले आहेत. हे कोष्टक आपल्याला लवकर मिळणं शक्य नाही. यामध्ये अश्विनी म्हणजे जन्म, भरणी म्हणजे संपत, तीन कृतिका विपत. आता इथं काय केलेलं आहे त्यांनी, त्याच्या पुढं हा विपत, क्षेम, क्षेम म्हणजे चांगलं, प्रत्यरी, साध्य, नैधन, मैत्र, परममैत्र, हेच शब्द सगळीकडे आहेत. ह्या संपत संपत संपत, विपत विपत विपत, क्षेम क्षेम क्षेम, प्रत्यरी प्रत्यरी प्रत्यरी, साध्य साध्य साध्य, नैधन नैधन नैधन, मैत्र मैत्र मैत्र, परममैत्र परममैत्र परममैत्र. मग फरक कुठे आहे? फक्त पहिल्या जागी फरक आहे. इथे जन्म, इथे कर्म आणि इथे आधान. हे कसं दिलेलं आहे? हे भागवतातून आलेलं आहे, माहीत असू द्या. जे तीन म्हणतो ना आपण, ब्रह्मा विष्णू आणि महेश. ब्रह्माचं कर्म काय? जन्म. विष्णूचं कर्म कर्म, आपण जे जगत असताना जे कर्म करतो त्याची मोजणी करायची. आणि शंकर जाताना स्मशानात शेवटी त्यांना टाटा करून जावं लागतं आपल्याला, त्यामुळं तिथं त्याची काय प्रतिष्ठापना केलेली असते. म्हणून शंकर हा मृत्यूच्या काय करतो, आपल्या परिशीलन करतो. म्हणून आधान हा शब्द तिथे आलेला आहे आणि बाकी सगळं सेम आहे. तर आता ह्याच्यामध्ये त्यांनी काय केलंय, हे जे अथर्व ज्योतिषातलं नक्षत्राचे वर्ग आहेत त्याचा बेस धरला इथं. बेस म्हणजे काय, आता हे नऊ, हे नऊ, हे नऊ असे आहेत, ह्यांना नऊनी भागायचं. ह्या नक्षत्रापासून त्या नक्षत्रापर्यंत. मुलीचं नक्षत्र अश्विनी, मुलाचं नक्षत्र हस्त, तिथून आपण गेलो तेरापर्यंत, त्याला नऊनी भागलं. तर नऊने का भागलं, तर हे नऊ नऊचे तीन गठ्ठे केलेत, त्यामुळे ते कुठं ह्यात येतं का ह्यात येतं का ह्यात येतं असा हिशोब केलेला आहे. त्यामुळे त्याला नऊ न भागायचं. आता नऊ न भागल्यानंतर काय झालं बघा, नऊ न भागल्यानंतर आपण तेराला आपलं उत्तर किती आलं, चार आलं. मग यांनी काय केलेलं आहे इथं ह्या सगळ्या प्रकारामध्ये हा तिसरा जो आहे तो पूर्ण कॉलम विपत विपत म्हणजे तीन उरले तर विपत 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 तुमचं काय असेल, फलित असेल. तीन उरले तर म्हणजे काय, विपत या शब्दाचा अर्थ दुःखदायक, तुम्हाला दुःखच भोगावं लागेल आयुष्यभर. विपत तुमचं काय आहे, तारा काय आहे, दुःखद आयुष्य भोगावं लागेल तुम्हाला, म्हणून विपत. प्रत्यरी पाच नंबरला, प्रत्यरी या शब्दाचा अर्थ तुम्हाला बरोबरीचा शत्रू म्हणून जगावं लागेल. बायको ही बायको असेलही लग्न झाल्यानंतर, पण ती तुमच्या बरोबरीचा शत्रू म्हणून जगेल. कित्येक घरामध्ये तुम्हाला हा प्रकार सहज बघायला मिळतो.
पुरुष नसताना स्त्री मुलांना त्याच्याबद्दल सगळं कटू सांगत असते. काय कसलाय तुला माहिती आहे का तो माणूस, म्हणजे ती खऱ्या अर्थानं शत्रुत्व असते. त्याच्याबद्दलचं सगळं विष कडू तयार करून त्याच्या मुलांच्यामध्ये भरवलं जातं. मग हे उलटं पण होतं. जेव्हा ती स्त्री नसते तेव्हा तो पुरुष ती कसली आहे तुला माहिती आहे का असं जर सांगत असेल किंवा समोर तिचे सगळे गुणगान चुकीचे गात असेल तर मुलांच्यामध्ये ह्या सगळ्या संस्कारांचा अनुभव येतो आणि मुलं कुणालाच विचारत नाहीत पुढे. मग हे घरोघरी दिसतं आपल्या. म्हणजे हे दोघे कोण आहेत तर दोघे बरोबरीचे शत्रू आहेत, म्हणून ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. जर हे शत्रू नसते तर ह्या गोष्टी झाल्या नसत्या. मग हे शत्रू असतील तर त्यामुळे इथे म्हणलेलं आहे त्यांनी, हे इथं जर बघितलं तर एक शुभ आणि एक अशुभ येतील तर त्याला अर्धा गुण दिलेला आहे. आणि शेवटचा भाग म्हणजे काय, नैधन. सात नंबरला नैधन म्हणजे निधन ह्या शब्द संस्कृतमध्ये नैधन या शब्दानं आलेला आहे. नैधन म्हणजे काय तर मृत्यूकारक. मृत्यू नाही पण मृत्यूकारक म्हणजे जवळजवळ आपल्याला मेलो तर बरं वाटावं अशा स्वरूपाचं जगणं ज्यांचं असतं त्यांना तिथं मृत्यूकारक म्हटलेलं आहे. त्यामुळं तीन बाकी राहिली तर तुम्हाला दुःखदायक जगावं लागेल, पाच बाकी राहिली तर तुम्हाला बरोबरीचा शत्रू म्हणून आयुष्यभर जगावं लागेल, आणि सात बाकी राहिली तर नैधन म्हणजे मृत्यूकारक सगळं जगणं नको वाटतं आपल्याला. मग बऱ्याच वेळा आपल्याला हा शब्द ऐकायला मिळतो, मी म्हणून टिकले, दुसरी कोण टिकली नसती, म्हणजे मी इतके त्रास सहन करून टिकले ना असं म्हणते ती तिथं असते. बघा, हे मी म्हणून टिकले, मृत्यूकारक जगत असते ती, तिला आनंद नसतो असा याचा अर्थ. मग आपल्याला हे शब्द दिसतात. पुरुष पण बऱ्याच वेळा असं म्हणतात, मी म्हणून टिकलो इथे, नाही तर दुसरं कोण टिकलं नसतं. म्हणजे याचा अर्थ असा की हे मृत्यूकारक जगलेले आहेत, त्यांना आनंद कमी आणि दुःख जास्त अशा स्वरूपाचं जगणं असेल तर त्या जगण्यामध्ये फारसा आनंद नसलं नसणं म्हणजे माणूस पण कमी असणं हा प्रकार दिसतो. म्हणून यामध्ये तारा बघितला आपण तर आपल्याला ह्या स्वरूपाचं जर मोजणी केली तर आपल्याला असं लक्षात येईल, एक तर गुण शून्य किंवा दीड किंवा तीन यापैकी गुण येतात. या स्वरूपाचं चित्रण आपल्याला तारावर दिसेल. प्रयत्न करा. आपल्याला आलेल्या दोन्ही पत्रिकांमध्ये एक नक्षत्र कुठलं आहे मुलाचं आणि मुलीचं. ज्या नक्षत्रात आपण एक पासून तेरापर्यंत गेलो तर पुढं तेरापासून पुढे पुन्हा एक पर्यंत त्याच मार्गाने सरळ जाऊन परत यायचं आहे. खो खो सारखी सिस्टीम आहे, जिथं खो दिला तिथून पुढं जायचं, मागं यायचं नाही, तिथून पुढं जायचं आणि पुन्हा मागं यायचं आहे.
म्हणजे एक आणि सत्तावीस अशी चुकून दोन नक्षत्र आली, एक आणि सत्तावीस म्हणजे अश्विनी एकाचं आणि रेवती एकाचं, तर एकाचं नक्षत्र एक आणि दुसऱ्याचं सत्तावीस रेवती, तर एक टू सत्तावीस गेलो, पण तिसऱ्याचं येताना सत्तावीस आणि लगेच एक, मग दोन नंबरलाच येतं, दोनच येतात त्याच्यामध्ये, मग ह्याला नऊ न भागायचं कसं असा प्रश्न येईल आलं लक्षामध्ये. म्हणून हा विचार आपण दहा वेळा करतो की आपण बरोबर बघत आहोत काय, आणि या पद्धतीनं आपण विचार करत राहणार. प्रयत्न करा. ह्यात येतंय का बघा, हे चित्र तुम्हाला दिसतंय, हे चित्र कशामध्ये आहे तर हे चित्र पाचशे बावीस पानावर आहे, कळलं का? ज्योतिषीय <clears throat> Atharva ज्योतिष या पुस्तकामध्ये पाचशे बावीस पानावर या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. प्रयत्न करा, तुम्हाला सहज मिळतील. अगदी चांगल्यात चांगलं हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. तारा म्हणजे काय आणि या तारावरून ह्या लोकांचं जमेल का, हे कसे स्वरूपाचे असतील, आनंददायक असतील का, मध्यम स्वरूपात जगतील का, शत्रुमन जगतील, याचा विचार केल्यास हा विवाह करावा का नाही हा विचार आपण करतो. आपण सहज एखादी गोष्ट बोलून जातो, आई वडील मुलगी देऊन जातात, मुलाचे वडील आहेत ते करून घेतात, पण ह्यांचं जगणं दोघांचं जे आहे हे जर आपल्याला हे असं अस्वस्थ दिसलं तर ह्या लोकांचं स्वास्थ्य जातं. म्हणून आपलं स्वास्थ्य जायचं नसेल तर ह्या गोष्टी ह्यांनी बघितल्याच पाहिजेत. जर बघितल्या नाहीत तर त्यांच्याबरोबर आपण देखील आपलं स्वास्थ्य घालवून घेऊ नका. म्हणून आपण केवळ या गोष्टी शास्त्रकारांनी दिलेल्या आहेत. इतका जेवढा खोलवर त्यांनी विचार केला तेवढा आपण आपल्या मुलाबाळांचा करणार का नाही मला माहीत नाही, पण आज गरज असेल तर करा, नसेल तर उद्या पश्चातापापेक्षा दुसरा कुठलाही फळाचा भाग त्यामध्ये नसेल. मला वाटतं की तुम्हाला हे समजलं असेल. प्रयत्न करा. आवडलं शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आवडलं नसेल तर काहीही करू नका, आहे असं सोडून द्या, काही विचार करू नका. बरोबर? प्रयत्न करा, तुम्हाला कळलं पाहिजे, हा त्यातला सर्वात मोठा भाग आहे. आभारी आहोत. पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की याच्यामध्ये नंतर चार नंबरला भाग काय आहे, तर तो योनी मैत्री म्हणजे काय, तो आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत की सगळ्या आठ भागामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग तो तो असेल. प्रयत्न करा, वाट बघा, आपण त्या भागात पुन्हा भेटणार आहोत योनी मैत्रीमध्ये. आभारी आहोत.